नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज नांदेड शहरात अजब प्रकार सुरू आहेत. थेट महानगरपालिकाच्या फुटपाथवर शिंदे गटाचा नांदेड येथील कार्यालयाचा कब्जा केलेला आहे. हा कार्यालयाचा कब्जा मी थेट फुटपाथवर केलेला आहे. महानगरपालिकाने आत्तापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. हाच ऑफिस काबदे दवाखान्याच्या शेजारीला या ठिकाणी टाकण्यात आला होता, परंतु तिथल्या काही नागरिकांनी MSCBला आणि महानगरपालिकाला तक्रार दिली. त्यानंतर हा ऑफिस तो आज आपण पाहू शकतात ते ऑफिस तिथून हा फुटपाथवर टाकण्यात आलेला आहे, परंतु महानगरपालिका व MSCBची कोणतीही कारवाई नाही. लोकांना जर कोणता व्यापारी व्यवसाय करत असतील तर त्या व्यावसायिक धारकांना महानगरपालिका कारवाई करतो, परंतु अशा हा शिंदे गटाचा पहिल्यांदा नांदेडमध्ये हा ऑफिस उभारण्यात आलेला आहे, ते बी फुटपाथवर, याच्यावर कारवाई होत नाही. अजून एक गोष्ट आहे की ह्याच्याच शेजारीला इथं एक शाळा आहे मुलांची, त्या शाळेच्या समोर हा कार्यालय उभारण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता शिवसेना शिंदे गटाचा हा जिल्हा प्रमुख नांदेड असा हा कार्यालय आहे. आपण पाहू शकतात इथं MSCBची परवानगी न घेता इथं लाईटसुद्धा चोरी केलेली आहे असंही दिसून येत आहे. इथं वर जे आहेत अकोडे टाकलेले आहेत, तर लाईट घेण्यात आलेली आहेत, परंतु हा मनपाची परवानगी आहे का? इथून डायरेक्ट लाईट आहे, मग याच्यावर कारवाई होत नाही. हे कधी पडलेलं आहे कार्यालय?
कोणतं?
हे समोरचं.
मला वाटतं आजच पडलं वाटलं.
आजच का? हे काही कोणी काही बोलले नाही? आपल्या फुटपाथ आहे, गिऱ्हाईक येतात करा, ते येण्या जाण्याची मार्ग आहे.
काय कोणी काय कोणी काय म्हणलं नाही.
तर हे दिवसा टाकले काय?
हो.
तर हा घर मालक, एक शाळा आहे समोर बाजूला, तुमचे गिऱ्हाईक आहे, करंट त्याच्यात आलं काय झालं?
नाही, ते त्याची जागा आहे.
हा,
त्याचीच जागा आहे, ते आमची नाही.
ते विचारलं का कोणाला?
नाही बा, कोणाला विचारलं.
जर एखादा गोरगरीब माणूस लाईट बिल भरत नाही त्याच्यावर देखील त्याचा कनेक्शन कापलं जातात, MSCB कडून त्याला दंड दिले जातात हजारो रुपयाचा, परंतु अशा हा पार्टीवाल्यांना काही करत नाही. हे अजब प्रकार आहेत. ह्याच्या शेजारीला इथं एक शाळा आहेत. या शाळेला आपण पाहू शकतात छोटे छोटे लहान मुलं आहेत या शाळामध्ये. या शाळेच्या समोर हे शेजारीलाच हा कार्यालय टाकण्यात आलेला आहे. इथं करंट येऊ शकतो. हा लोखंडाचा हा कार्यालय आहे जे थेट फुटपाथवर टाकलेला आहे आणि इथं लहान मुलांचा शाळा आहे, याच्यात अपघातसुद्धा होण्याची शक्यता आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.